नमस्कार, पूजाच चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आता उद्या सोमवार आहे, तर घटस्थापना होणार आहे. तर आपण आज घटस्थापना कशी करायची ह्याच्यावरती आपण हा आज व्हिडिओ बनवलेला आहे. तर आज आपण घटस्थापना कशी करायची मी आज तुम्हाला सांगणार आहे, कशा प्रकारे करावी आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने आपण आज घटस्थापना कशी करायची हे बघणार आहे. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. इथे मी झेंडूची फुले, धान्य, हळदी कुंकू, ते मडकं, नारळ, माती वगैरे असं आंब्याची पानं सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर आता आपण हे सर्व साहित्य कसं ठेवायचं, काय करायचं, पूजा कशी करायची हे बघणार आहोत. इथे मी पाट ठेवलेला आहे, त्यावरती एक कापड हातरलेलं आहे. त्यानंतर आता आपण पत्रवाळी ठेवून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्या पत्रवाळीत थोडीशी माती टाकणार आहोत. तुमच्याकडे केळीचं पान अवेलेबल असेल तर तुम्ही केळीच्या पानावरतीही बसवू शकता घट. इथे मी पत्रवाळी घेतलेली आहे. त्यानंतर आपण सर्व धान्य टाकून झालेले आहेत. अशा प्रकारे आपण सर्व धान्य टाकून घ्यायचे. त्यानंतर आता आपण ते मडकं ठेवून घेणार आहोत. त्या मडक्याला हळदी कुंकू वगैरे सगळं लावून घ्यायचं. त्यात सुपारी टाकून घ्यायची आपण त्यामध्ये आणि रुपया टाकून घ्यायचा. त्यानंतर आपण आता त्यावरती पाणी टाकून घेणार आहोत. पाण्याने ते सर्व मडकं भरून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण सर्व मडकं भरल्यानंतर त्यामध्ये आता आपण नारळ ठेवून घेणार आहोत. नारळ ठेवल्यानंतर आपण त्याच्या साईडने आंब्याची पानं लावून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व साईडने आंब्याची पानं लावून घ्यायची. त्यानंतर आता आपण हळदी कुंकू लावून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण फुले ठेवून घेऊया. आपण सगळ्या साईडने वगैरे झेंडूची फुले वगैरे सगळे सजवून घ्यायचं आपला घट. पानाचा विडा पण ठेवायचा, पान सुपारीचा विडा. त्यानंतर ही सगळीकडे फुले ठेवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण तांदळाची मूठ घालणार आहोत. त्यानंतर आपण तिथे एक स्वस्तिक काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण ते स्वस्तिक काढून घ्यायचं. त्यानंतर आपण त्यावरती आता पंचारती ठेवणार आहोत. अखंड तेवत ठेवायची असते ही पंचारती. असं स्वस्तिक काढून त्यावरती आपण ती पंचारती ठेवायची. त्यानंतर अगरबत्ती लावून घेणार आहोत आणि आपण तिकडे सर्व कडनी फुले ठेवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण पूजा करून घ्यायची. पहिल्या दिवशी पानाची माळ घालतात घटस्थापना केल्यानंतर. तुम्ही पहिल्या दिवशी पानाची माळ घाला. त्यानंतर आपण साईडने रांगोळी वगैरे काढून घेणार आहोत त्याच्या. अशा प्रकारे आपण रांगोळी वगैरे सर्व काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान अशी घटस्थापनेची पूजा केलेली आहे मी आणि एकदम सोप्या साध्या पद्धतीने केलेली आहे आणि पारंपरिक पद्धतीने ही घटस्थापना करून दाखवलेली आहे. तुमच्याकडे जे जे अवेलेबल असेल त्या पद्धतीने तुम्ही फुले वगैरे ठेवून ती पूजा करू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.